कोबीच्या गड्ड्याकडे बघून नाक मुरडणारे सुद्धा आता मागून मागून खातील असा हा कोबीचा चमचमीत पदार्थ. यासाठी आपण मस्त असा ठेचा करून घेणार आहे आणि कोबीचा मस्त असा पदार्थ तयार करतोय. तर यासाठी मी वजनी साधारण अर्धा किलो कोबी घेतलाय, पण आपण अर्धा किलो वापरणार नाहीये, त्यातला अर्धाच कोबी म्हणजे अडीचशे ग्रॅम वजनी मापामध्ये हा कोबी आपण वापरणार आहे. तर हा कोबीचा गड्डा मी आधी धुवून घेतलेला आहे आणि धुतल्यानंतर मग त्याचे समान चार भाग करून घेतलेत. समान केले ना तर मग बरोबर मधोमध चिरल्यानंतर अर्धा भाग जरी बाजूला ठेवून दिलात ना तरी चालेल, अर्धा भाग फक्त वापरूयात. म्हणजे अर्धा भाग जो आपण वापरणार आहे त्यामध्ये चार ते पाच माणसांना पुरेल एवढा हा पदार्थ तयार होतो. तर उरलेला कोबीसुद्धा मी चिरून ठेवते, म्हणजे हा फ्रीजमध्ये ठेवायला जागा कमी लागते आणि जर चिरून ठेवला ना तर आयत्या वेळी कुठलाही पदार्थ करताना गडबड होत नाही. मग आता काय करूयात तर भाग केल्यानंतर वरचे हे दोन लेअर तरी किमान आपण काढून टाकूयात. आमच्याकडे ना एक नातेवाईक होते आणि ते नातेवाईक कोबीची भाजी केली की नाही की म्हणायचे, हां कोबी स्वस्त असतो ना म्हणून तुम्ही कोबी नेहमी करता. पण असं काही नाही आहे, आता कोबीची आणि सगळ्याच भाज्यांची किंमत एकसारखी झाली. पण कोबी खरं खायला चांगला पण आवडत नाही कारण त्याचा उग्रवास येतो. तर कोबीपासून हा जर भन्नाट पदार्थ तुम्ही तयार केलात ना तर सगळेजण चाटून पुसून खातील. तर आता ही कोबी चिरायची ट्रिक बघा, काय करायचं तर आपल्याकडे जी वेपर्सची खिसणी असते ना त्याच्यावरती असा हा कोबी खिसून घ्यायचा, त्यामुळं तो एकसारखा किसला जातो आणि झटपट अगदी पातळ हवा तसा चिरला जातो, दिसायलाही छान दिसतो. आणि मग काय, एकदा का पदार्थ नजरेने खाल्ला गेला की नाही की तो जिभेने खायला अजिबात वेळ लागत नाही. तर आता इथं मी एका बाजूला हा आपला ठेचा करून घेते. दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि चार हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुमच्या तिखटाच्या आवडीवरती तुम्ही कमी जास्ती करू शकता, म्हणजे झणझणीत आवडत असेल ना तर सरळ सरळ मिरच्याचं प्रमाण वाढवा. तर आता हा लसूण मिरचीचा ठेचा दगडी खलबत्त्यामध्ये मी करून घेतलेला आहे. आता हा ठेचा अगदी बारीक झाल्यानंतर आपण काढून घेऊयात. दगडी खलबत्त्याची चव एकदम भन्नाट लागते. आणि हो, आता आपण जुन्या वस्तू पुन्हा एकदा नव्याने वापरायलाच लागलेलो आहे ना, तर नेहमी याचा वापर करायचा, म्हणजे ते आरोग्यदायी पण असतो, पौष्टिक पण होतो आणि पदार्थाची चव जर म्हणाल ना तर आ हा हा एकदम छान होते. आता हा एकसारखा चिरलेला जो कोबी आहे ना त्या कोबीमध्ये साधारण एक कप मी कॉर्नफ्लॉवर घालून घेतला आणि त्यानंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. मीठ घातलं की नाही की काय होतं तर कोबीला पाणी सुटतं आणि त्याच्यानंतर यामध्ये आपण करून घेतलेला लसूण आणि मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा आणि सुरुवातीला दोन कप डाळीचं पीठ घालून घ्यायचं. मी सुरुवातीला एवढ्यासाठी म्हटलं की जरा वेळाने नंतर आपण जसं पीठ मळत मळत जाऊ ना तसं कोबीला मिठामुळं पाणी सुटत जातं आणि त्याच्यामध्ये आणखीन पीठ वाढवावं लागतं. तर चांगला घट्ट गोळा होईतोपर्यंत पीठ वाढवावं लागतं. मग त्याचं प्रमाण अगदी परफेक्ट सांगता येत नाही. तुमच्या हाताला जोपर्यंत घट्ट जाणवत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये पीठ वाढवत वाढवत जायचं. तरी साधारण चार साडेचार कपसुद्धा पीठ बसतं. आणि हे बघा, हे डाळीचं पीठ घातल्यानंतर आपण छान हाताने एकसारखं मळून घेतोय. कोबीचे किती वेगवेगळे करेल ना तेवढे पदार्थ सुचत सुचत जातात आणि सगळ्यांना आवडतातही. बरं, यामध्ये आहे काय हो, जे घरात साहित्य उपलब्ध आहे ना तेच आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे अगदी आवडीनं कोबी खातील आणि मग तीच ती कोबीची भाजी अगदी वेगळ्या पद्धतीनं पोटामध्ये जाईल. तर हे बघा, हे आता आपलं छान पीठ मळून झालेलं आहे, सैलसर गोळा झाला आहे. आता एक ताट घ्यायचं, ते साधारण खोलगट असावं. तुमच्याकडं जर का स्टीमर असेल ना तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे घेऊ शकता. तर स्टीमरच्या भांड्याला किंवा एका खोलगट ताटाला तेल लावायचं आणि तेलाचा हात चारी बाजूनी लावून घ्यायचा. आता हे तयार झालेलं आपलं मिश्रण याच्यावरती ओतून घ्यायचं आणि छान थापायचं. हे बघा, सगळंच काढून घ्यायचं. हात थोडेसे चिकट होतात पण हातची चव म्हणतात ना ती इथंच येते. आता याच्यावरती ना आपल्याला एक मोठा चमचाभर तीळ घालायचे. तिळामुळं खरपूस पण होतात आणि चव पण छान येते, दिसायलाही छान दिसतात. अगदी पटापट एक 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 उचलून खायला सुरुवात करतात. इथं मी एका कढईमध्ये पाणी उकळत ठेवलं होतं, त्याच्यावरती स्टँड ठेवून आता आपण हे वाफ काढायसाठी ठेवूयात. वाफ काढून गार झाल्यानंतर वीस मिनिटानंतरच्या या वड्या तुम्ही बघू शकता. गरम असतानाच वड्या छान पाडून घ्यायच्या आणि गार झाल्यानंतर मात्र तळायला सुरुवात करायची. एक एक तेलात सोडली की नाही की काय आ हा हा म्हणजे अगदी चायनीजला मागं सारेल ना असा वास यायला लागतो. आणि मग घरातल्यांना कळतं की आज काहीतरी भारी बेत आहे. मग या वड्या तुम्ही नुसत्या खाऊ शकता किंवा जेवणासोबतसुद्धा घेऊ शकता. अगदी खरपूस मंद आचेवरती आपण तळून घेणार आहे. आता तुम्हीच बघा रंग किती छान आला आहे ते. आमच्याकडं ना सगळ्यांना आवडतात. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. आणि हो, व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओ लाईक करायला, शेअर करायला आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि परफेक्ट साहित्य आणि परफेक्ट प्रमाण सांगितलेलं असल्यामुळं या वड्या तुम्ही पण एकदा नक्की करून पहा. फार काही प्रिझर्वेटिव्ह न वापरता किंवा विकतचे पदार्थ न वापरता अगदी घरगुती साहित्यामध्ये मस्त असा हा कोबीचा पदार्थ तयार होतो. तर चला आता पटापट खायला घ्या. शेजवान चटणीसोबत, सॉससोबत किंवा अगदी जेवताना अशाच तुम्ही खाऊ शकता. मधल्या वेळेच्या भुकेलासुद्धा खायला खूप छान लागतात.
आता सांगा, अशा मस्त खरपूस वरून कुरकुरीत आणि आतून मऊ केलेल्या वड्या कोणाला आवडणार नाहीत हो? आवडल्या ना?